नमस्कार. नंदिनी खूपच खुश असते, कारण तिच्या सासू सासऱ्यांची ॲनिव्हर्सरी असते. त्या दोघांचं प्रेम बघून नंदिनी आणि काव्याला खूपच भरून आलेलं असतं. त्यावेळेला नंदिनी विक्रमादित्यांना बोलते, बाबा, आई, तुमच्यातलं हे प्रेम असंच राहू दे. पण रम्या आणि वसू आत्याला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण उद्या काउन्सलर येणार असतो. त्यावेळेला लगेच रम्या वसू आत्याला म्हणते, तुला कळतंय का आई, उद्या जर का काउन्सलर घरी आला आणि तो जर का पिहूशी बोलला तर खूप मोठं वादळ येईल आपल्यावरती. आई प्लीज विचार कर. तेव्हा लगेच वसू आत्या म्हणते, मला सुद्धा तीच काळजी आहे. खरं सांगायचं तर आज मानिनी आणि विक्रमची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे सगळेजण घरातले खूपच खुश आहेत. पण उद्या मात्र या घरात धमाका होणार आणि तो असा तसा नाही, खूपच मोठा भयानक धमाका होणार आणि तो धमाका बघण्यासाठी ही सगळी लोकं अगदी चकित पडणार आहेत. तेव्हा मात्र रम्या बोलते, धमाका बघून चकित पडणार? तेव्हा मात्र नंदिनी तेवढ्यात वसुआत्यांना बोलते, कसला धमाका? नंदिनी वसुआत्यांना बोलवायला आलेली असते. तेवढ्यात वसुआत्या बोलते, नंदिनी अगं काय गं, आमच्या बेडरूममध्ये बाहेर उभं राहून ऐकत होतीस का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही नाही वसुआत्या, मला आईंनी तुम्हाला बोलवायला पाठवलं म्हणून मी आले, तुम्ही उगाच गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, नाहीतरी तुझी हिंमतच होणार नाही माझ्या बेडरूममध्ये बाहेर उभं राहायची आणि आमचं बोलणं ऐकायची. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पण तुम्हाला कसली भीती वाटते का मी तुमचं बोलणं ऐकलं असेल तर? आणि तसंही माझ्यावरती ते संस्कार नाहीत, मी कोणाचंही बोलणं ऐकत नाही, त्यामुळे प्लीज असा गैरसमज तुम्ही करून घेऊ नका. एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ती म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा मी तुम्हाला शांतपणे जगू देणार नाही अशी भीती वाटते का? तेव्हा मात्र वसुआत्या खूपच घाबरते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, वसुआत्या आणि रम्याचा प्लॅन ठरलेला असतो, आजच्या आज रातोरात पिहूला गायब करायचं. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? हे खूप मोठं वादळ येऊ शकतं आपल्यावरती. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, जर का आपल्याला स्वतःला सावरायचं असेल तर पिहूला गायब करावंच लागेल. तेव्हा लगेच रम्या बोलते, म्हणजे आई तू पिहूचं काही वाईट करणार आहेस का? तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, काही काय बोलतेस, अगं भाची आहे ती माझी, तुझ्या एवढंच तिच्यावरती प्रेम करते मी, मी तिचं वाईट कसं चिंतेन? अगं जरा तरी विचार करून बोलत जा.
रम्या प्लीज असा विचार करू नकोसा माझ्याबद्दल. तेव्हा लगेच रम्या बोलते, खरं सांगू का आई, माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. तेव्हा मात्र मोठ्याने वसुआत्या बोलते, नसेल विश्वास तर नसेल. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की वसुआत्या आणि रम्या सगळे झोपल्यानंतर पिहूच्या तोंडावरती रुमाल दाबून तिला बेशुद्ध करून गायब करतात. इकडे सकाळी सकाळी काउन्सलर आलेले असतात. त्यावेळेला जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी अहो पिहूला घेऊन या, पिहू कुठे आहे? तेव्हा नंदिनी बोलते, मला तर वाटलं ती तुमच्यासोबत आहे, आज सकाळपासून तर मी पिहूला बघितलंच नाही. हे ऐकताच वसुआत्या बोलते, काय पिहूला बघितलं नाही म्हणजे? पिहू आहे कुठे? नंदिनी लवकरात लवकर पिहूला हजर करा. तेवढ्यात मात्र मानिनी बोलते, ताई ताई तुम्ही शांत व्हा, तुम्ही एवढे हायपर कशाला होताय? ताई तुम्हाला हायपर व्हायची गरज नाही, सगळं नीटच होणार आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, हायपर व्हायची गरज नाही म्हणजे? अगं आपली पिहू अजून सापडली नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पण तुम्ही असं का बोलताय? आपण पिहूला बघितलं तरी का ती कुठे आहे ती? तुम्ही डिरेक्टली ती हरवले असंच का जाहीर करताय? तेव्हा मात्र वसुआत्या चांगलीच तोंडातल्या तोंडात मारलेली असते. त्यावेळेला नंदिनी लगेच पिहूच्या रूममध्ये जाते, तर जीवा टेरेसवर जातो. सगळीकडे पिहूला शोधलं जातं पण पिहू मात्र कुठेच सापडत नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा हे सर्व काय झालं? जीवा हे सर्व खूपच विचित्र झालंय, मला तर काय करावं तेच कळत नाही. अशी कशी पिहू गायब झाली? तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी मला सुद्धा कळत नाही, काउन्सलर येणार या भीतीने पिहू कुठे निघून गेले का? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, जीवा काउन्सलर येणार आहे हे फक्त आपल्या दोघांना माहिती होतं आणि घरातल्यांना, पिहूला कुणीही सांगितलेलं नाही. तेवढ्यात मात्र मानिनी नंदिनीला हाक मारते आणि ती दोघंही बाहेर आलेली असतात. ती दोघंही बाहेर आल्यानंतर मानिनी नंदिनीला विचारते, नंदिनी काय झालंय? अगं पिहू कुठे आहे? त्यावेळेला नंदिनी बोलते, आई आई मला पिहू सापडलीच नाही. आई मी पिहूला शोधण्याचा प्रयत्न केला पण पिहू मात्र कुठेच सापडली नाही. तेव्हा मात्र लगेच मानिनी बोलते, सापडली नाही म्हणजे? अगं तू काय बोलतेस कळतंय का नंदिनी, जरा विचार कर. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो पिहू सापडलेली नाही आणि पिहू कुठे आहे मला नाही माहिती आई, मी सुद्धा तिला शोधण्याचा प्रयत्न करतेय. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, नंदिनी ही असल्या नसल्या उठाठेवी करायला कुणी सांगितल्या होत्या तुला? नंदिनी तुला असल्या उठाठेवी करायची गरजच काय होती? नंदिनी हे सर्व करण्याआधी तू मला विचारलंस का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्लीज वसू आत्या तुम्ही काय बोलताय? मी हे सर्व जे काही केलं ना ते पिहूसाठी केलं. खरं सांगायचं तर वसू आत्या प्लीज तुम्ही समजून घ्या. त्यावेळेला वसू आत्या बोलते, काय समजून घ्यायचं? नंदिनी तुला कळतंय का तू किती चुकीचं वागलीस ती? स्वतःच्या मनाला विचार, आपण जे काही वागलोय त्याचे काय काय परिणाम होऊ शकतात.
तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला कळतंय, पण मी मुद्दामून नाही केलं. मी हे सर्व जे काही केलं ते फक्त आणि फक्त पिहूच्या भल्यासाठी. तेव्हा लगेच मोठ्यानी वसू आत्या बोलते, पिहूच्या भल्यासाठी? आणि मानिनी, तुम्ही सर्वजण हिच्या या गोष्टीमध्ये सामील झालात. मानिनी, अगं जरा तरी विचार करायचा, पिहूवरती याचा काय परिणाम होऊ शकतो. तेव्हा लगेच मानिनी बोलते, प्लीज प्लीज असा विचार करू नका. का असा विचार करताय? नंदिनी आणि जीवाने जे काही ठरवलं ते आपल्या पिहूसाठीच, पिहूच्या आनंदासाठी. आणि ताई, तुम्ही असा विचार का करताय? ताई प्लीज, मला या विचाराने भीती वाटते. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, वसुताई अगं काय बोलतेस तू? नंदिनी आणि जीवा पिहूचा विचार करणार नाहीत असं तुला वाटतंय? प्लीज असा विचारसुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा लगेच मानिनी आणि विक्रमचं बोलणं ऐकून वसू आत्या बोलते, वाह, तुमच्याशी काय बोलण्यात अर्थ आहे? तुम्ही तर तुमच्या सुनाची आणि मुलांचीच बाजू घेणार, माझंच चुकलं. तेव्हा लगेच रम्या बोलते, मामा मला मान्य आहे पिहूला काउन्सिलरची गरज होती, पण पिहूशी बोलून सुद्धा गैरसमज दूर झालेच असते. तुम्हाला हे सर्व करायच्या आधी आम्हाला सुद्धा विचारायला पाहिजे होतं. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, रम्या मी तुला कोणती गोष्ट विचारून करायची एवढी काही तू मोठी झाली नाहीस. आणि रम्या माझे निर्णय मला घ्यायची मुभा आहे, तू मला शिकवायची गरज नाहीस. तेव्हा मात्र मोठ्यानी रम्या बोलते, असं का बोलतोयस तू मामा? प्लीज मामा असा विचारसुद्धा करू नकोस, मला खरंच खूप वाईट वाटतंय. मामा प्लीज जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडते आणि बोलते, जाऊ देत ना रम्या, कशाला उगाच सगळ्यांची वाईट होतेस, कारण कितीही चांगलं वागलं तरीसुद्धा आपणच वाईट. तेव्हा मात्र रम्या बोलते, पण आई पिहू कुठे असेल? सगळेजण खूपच टेन्शनमध्ये असतात. त्यावेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, नाही ना, 12 तासाच्या आत मी पिहूला शोधून आणलं तर नावाची नंदिनी नाही, आणि ज्याने कुणी हे केलं असेल त्यालासुद्धा मी तोंडावर पाडणार आणि त्यावेळेला मी त्याचं मुस्काट फोडणार. तेव्हा मात्र रम्या खूपच घाबरते, तिला चांगलाच घाम फुटलेला असतो. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, रम्या काय झालं, घाम का फुटलाय? तेव्हा मात्र रम्या काहीच बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्या आणि वसू आत्याचं हे वागणं नंदिनी सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.